नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शेअर मार्केटचा विचार करत असाल तर तुम्ही बरोबर व्हिडिओ बघताय. शेअर मार्केटमध्ये सुरुवात करावी कशी करावी हा बहुतेक जणांना पडणारा प्रश्न आहे. आपण त्या प्रश्नाविषयी जरा इथे बोलणार आहोत. शेअर मार्केटमध्ये सुरुवात करणं हे अगदी सोपं काम आहे हो, पण शेअर मार्केट विषयी असलेलं कुतूहल, आपल्या मनात असलेले प्रश्न यांची उत्तरं जरी भेटली नाही एकदा की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करावी हे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही सहजरित्या कुणाचीही मदत न घेता स्वतः शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही माझ्या चॅनल बरोबर राहा, तुम्ही स्वतःचे गुरु बनाल. कोणत्याही टिप्स मागे न धावता, कोणत्याही टीव्हीच्या चॅनलवरती सांगितल्या जाणाऱ्या न्यूज न बघता तुम्ही स्वतःचे स्वतः स्टॉक निवडून स्वतः गुंतवणूक करू शकता. हो, त्यासाठी तुम्हाला कष्ट घेण्याची तयारी जरूर हवी. साधारण आज तुम्ही जर काही जॉब करत असाल किंवा उद्योग करत असाल, बिझनेस असेल, गृहिणी असाल, कोणत्या ना कोणत्या अंगाने आपण पैसे कमवत असाल किंवा कदाचित कोणी दुर्भाग्यवश पैसे कमवत पण नसेल, पण तुमच्या करिअरविषयी तुम्ही मागे थोडं मागे जाऊन विचार करा. तुम्ही आज ज्या करिअरला आहात त्या करिअरला कसे पोहोचलात? पहिलीपासून तुमची बारावी झाली असेल किंवा डिग्री झाली असेल, तिथपर्यंत तुमची मेहनत, तुम्ही केलेला अभ्यास यांनीच तुम्हाला पुढं तिथे पोहोचवलं. तर शेअर मार्केटमध्ये फक्त पैसा गरजेचा नाही, तर शेअर मार्केटमध्ये त्या जोडीने जसं तुम्ही इतर प्रोफेशनसाठी अभ्यास करता तसाच थोडासा वेळ दिवसाला एक किंवा दोन तास जर तुम्ही दिले, थोडा अभ्यास केला तर शेअर मार्केट सारखे दुसरे कोणतेही पैसे कमवण्याचे ठिकाण नाही. तुम्ही स्वतः दुसऱ्यांना सांगाल आणि स्वतःही पैसे कमवू शकता. हो, पण तुम्ही जर म्हणाल की माझ्याकडे खूप पैसे आहेत, मी गुंतवेल, कोणीतरी टिप्स देईल त्याच्या मार्गाने गुंतवेल, तर तुम्हाला सांगतो, शेअर मार्केट सारखे पैसे घालविण्याचे ठिकाण पण जगात कोणतेच नाही. तुमच्याकडे कितीही पैसे असू द्या, एक लाख असो, एक करोड असो, दहा करोड असो, शंभर करोड असो की नाही तर हजार करोड असो, तुम्ही सहजरित्या शेअर मार्केटमध्ये त्यांना गायब करू शकता. शेअर मार्केट पैसे घालवण्याचे ठिकाण बनू शकते. म्हणून तुम्ही जर शेअर मार्केटविषयी विचार करत असाल तर गांभीर्याने विचार करा. मी तुम्हाला घाबरवत नाही, माझा तसा विचार पण नाही. हो, मी तुम्हाला फक्त एवढं सांगू इच्छितो की शेअर मार्केटमध्ये जसे पैसे कमावता येतात तसे पैसे जातात पण. तर मित्रांनो, आपण चांगला विचार करू, पॉझिटिव्ह विचार करू आणि तुम्ही अभ्यास करणार आहात हे मला माहिती आहे. तर दररोज थोडं थोडं अभ्यास करून, विचार करून, विचारपूर्वक पैशाची गुंतवणूक केली. लहान मुलाला तुम्ही जसं वाढवता, शाळेत पाठवता, लहान झाड जसं लावल्यानंतर तुम्ही काळजी घेता, मोठे झाल्यानंतर आंबे भेटणारच आहे. अगदी तसंच शेअर मार्केटविषयी तुम्ही विचार करताय, थोडा थोडा अभ्यास करा, त्याबरोबर पैसा गुंतवा. पैसे कमवण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही बिझी असाल तर तुम्ही लॉंग टर्म गुंतवणूक करू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही शॉर्ट टर्म म्हणजे तीन महिने चार महिन्यासाठी गुंतवणूक करू शकता. हो, तुम्ही जॉबलेस असाल, पाच दहा हजार रुपये असेल तर तुम्ही इंट्राडे टर्मिनल समोर बसून दिवसाकाठी हजार रुपये कसेही काढू शकता. आता पाच हजार रुपयावरती हजार रुपयाचा परतावा म्हणजे किती झाले बघा, वीस टक्के तर झालेच ना. कोण देईल तुम्हाला इथे, दुसरा कोणताच जॉब नाही. आठ तास मेहनत केल्यानंतर शंभर दोनशे रुपये किंवा हजार रुपये रोज भेटणार. हे जवळजवळ सगळीकडे नोकऱ्यांमध्ये गणित आहे. दुकानदार जरी असेल तो गल्ल्यावरती आठ तास थांबणार. तर तुम्ही टर्मिनल समोर बसून अगदी एका क्लिकवरती मिनिटामध्ये हजार रुपये काढू शकता. शेअर मार्केट एवढं चांगल्या रीतीने पैसे देतं. हो, एक मिनिटात पैसे देत, पैसे घेऊ पण शकतं. तेवढी तुमची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी हवी. शेअर मार्केटमध्ये पैशापेक्षा जर गरजेचं काही असेल ना तर ते आहे अभ्यास आणि तुमची स्वयंशिस्त, discipline. Discipline नसेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे कमवू नाही शकत. ज्याच्याकडे discipline असेल, अभ्यास करण्याची तयारी असेल, त्यांनी शेअर मार्केटचा जरूर विचार करावा. मी नाही म्हणणार की तुम्ही जाच, पण विचार तरी करा.
सर्वप्रथम शेअर मार्केटमध्ये तुम्ही व्यवहार करायचा आहे, ट्रेड करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला लागेल डीमॅट अकाउंट. डीमॅट अकाउंट हे आपल्या बँकेच्या खात्यासारखेच असते, फक्त डीमॅट अकाउंट हे जे आहे त्यात शेअर जमा होतात आणि त्यातनं तुम्ही शेअर विकल्यानंतर शेअर समोरच्याला दिले जातात. डीमॅट अकाउंट म्हणजे डिमटेरियलाइज अकाउंट. पूर्वी शेअर्स हे शेअर सर्टिफिकेटमध्ये यायचे, ते शेअरचे कागदपत्र सर्टिफिकेट तुमच्याकडे असायचे, त्यात काही घोटाळे झाले, घोटाळ्यांना चान्स होता. ती सिक्युरिटी वाढवण्यासाठी सरकारने खूप साऱ्या योजना राबवल्या. त्यापैकी डीमॅट अकाउंट हे एक होतं. डीमॅट अकाउंट आल्यामुळे खूप सारे तुमचं अकाउंट सिक्युअर झालं, तुमचा पैसा सिक्युअर झाला. सरकार सेबी मार्फत खूप साऱ्या उपाययोजना करते, वारंवार लक्ष ठेव मार्केटवरती लक्ष ठेवते की जेणेकरून तुमचे पैसे सिक्युअर राहावे. ते असं demat demat account D dematerialisation account म्हणू आपण. त्यामध्ये तुमच्याकडे आता फिजिकल सर्टिफिकेट येत नाही, तुमच्या ब्रोकरकडे हे डीमॅट अकाउंट खोलायचं असतं. हे डीमॅट अकाउंट मध्ये तुमचे शेअर जमा होतात आणि जेव्हा तुम्ही विकता तेव्हा ते डीमॅट अकाउंट मधून दुसऱ्याला दिले जातात. डीमॅट अकाउंट बरोबरच दुसरा ब्रोकरकडे तेव्हा जेव्हा तुम्ही डीमॅट अकाउंट खोलता त्यावेळेस ब्रोकर ट्रेडिंग अकाउंट पण खोलून देतो. त्यासाठी एकच फॉर्म असतो, दोघांचा फॉर्म भरून दिल्यानंतर तुमचं शेअर मार्केटमध्ये तुम्ही व्यवहार करण्यासाठी सज्ज झाला. डीमॅट अकाउंटसाठी काय हवं, आता हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल. तर डीमॅट अकाउंटसाठी जास्ती काही लागत नाही. पॅन कार्ड, ॲड्रेस प्रूफ. तुम्ही फ्युचर आणि ऑप्शन सेगमेंटमध्ये किंवा कमोडिटी सेगमेंटमध्ये खेळणार असाल, खेळणार म्हणण्यापेक्षा व्यवहार करणार असाल तर तुम्हाला सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट लागेल, एक कॅन्सल चेक लागेल आणि तुमची एक भांडवल, तुमची बुद्धिमत्ता या जोडीला असली स्वयंशिस्त, शेअर मार्केटचे दरवाजे तुमच्यासाठी खुले. धन्यवाद मित्रांनो.